नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मादरसुंबा महामार्ग पोलिसांनी बीड येथील मुळे आबा नामक माफियाचा बारा लाख रुपयाचा गुटखा पकडल्याची मोठी कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी ढगारे यांच्या मार्गदर्शनाखाली केली आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की धाराशिवकडून बीडकडे येत असलेल्या एका पांढऱ्या पिकअपमधून मुद्देमालासह बारा लाख सदुसष्ट हजार रुपयाचा प्रतिबंधित असलेला गुटखा मादरसुंबा महामार्ग सुरक्षा पथकाने जप्त केला आहे. या कारवाईत एका आरोपीला ताब्यात घेण्यात आले असून त्याचे तीन साथीदार पळून जाण्यास यशस्वी झाले आहेत. ही कारवाई दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजून पंधरा वाजता पारगाव टोलनाक्याजवळ सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी ढगारे यांच्या पथकाने केली आहे. बीड येथील मादरसुंबा महामार्ग पोलिसांना एम एच तेवीस ए यू सत्तेचाळीस त्र्याऐंशी या क्रमांकाच्या पिकअपचा संशय आल्याने त्यांनी त्याचा पाठलाग करून वाहन थांबवले. मात्र गाडी थांबताच पिकअपमधील तीन जण फरार झाले आहेत. दरम्यान पोलिसांनी वाहनाच्या पाठीमागे जाऊन तपासणी केली असता गुलाबी रंगाच्या बावीस बॅगा हिराका बाबूजी पान मसाला आणि निळ्या रंगाच्या अकरा बॅगा रोयालो दोनशे वीस तंबाखूमध्ये एकूण सहा लाख सदुसष्ट हजार रुपयाचा प्रतिबंधक असलेला गुटखा आढळला. सोबत सहा लाख रुपयाचे पिकअप असा एकूण बारा लाख सदुसष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दरम्यान रोहित त्र्यंबक घोडके राहणार लोडतगाव, तालुका जिल्हा बीड या चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याने हा गुटखा आबामुळे राहणार बीड याचा असल्याचे सांगितले आहे. ताब्यात घेतलेल्या आरोपी आणि गुटख्याच्या मुद्देमालासह पुढील कारवाईसाठी त्यांना वाशी पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.